नमस्कार. पाण्यात वीज असतेच, फक्त त्याला गतीची गरज असते. ताकातही लोणी असते, त्याला फक्त घुसळण्याची गरज असते. तसेच माणसाचे सुखही त्याच्याच जवळ असते, फक्त त्याला शोधण्याची गरज असते. थंडगार पाणी उकळल्यावर तापतं, पण काही वेळानं मूळ रूपात येतं. त्याचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीला केवळ उपदेश करून तिचा मूळ स्वभाव बदलत नाही, त्यासाठी संस्कारांची गरज असते. या आधुनिक काळात आपण इतकी प्रगती केली आहे की हजारो किलोमीटर दूर अंतरावर असलेल्या व्यक्तीशी आपण सहज बोलू शकतो, परस्परांना थेट बघू शकतो. पण त्याचवेळी शेजारच्या माणसाशी संवाद साधण्यासाठी आपल्याला वेळ काढला पाहिजे. त्याच्या व्यथा आणि वेदना आपण समजून जाणून घेतल्या पाहिजेत. Life is never easy. We have to make it easy, sometimes by ignoring something and sometime by accepting something. धन्यवाद.